Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कुकटोळी येथे वीज पडून बैल व रेडकू ठार, 65 हजारांचे नुकसान. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुकटोळी येथे वीज पडून तात्यासो निवृत्ती बंडगर यांचा बैल व रेडकू ठार झाल्याची घटना गुरुवारी रात्री घडली. बंडगर यांचे सुमारे 65,000 रुपये इतके नुकसान झाले आहे. याबाबत तालुका प्रशासनाने पंचनामा केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काही दिवसांपूर्वी अनेक भागात वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस कोसळत असताना कुकटोळी येथील खंडेराजुरी मार्गावर असलेल्या बोराडे वस्ती शेजारी बंडगर यांची वस्ती आहे. वस्तीजवळ असलेल्या झाडाला काही जनावरे बांधले होते. तितक्यात कडकडाटासह वीज तेथे कोसळली. यामध्ये एक बैल व एक रेडकू जागीच ठार झाले आहे. याबाबत तहसीलदार अर्चना कापसे, मंडळ अधिकारी उत्तम कांबळे, तलाठी शिवाजी नरुटे, सरपंच तानाजी यमगर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पै संजय हजारे, ग्रामसेवक शहाजी खोत, माजी सरपंच श्रीकांत हजारे, शिवाजी कारंडे, प्रशांत देवकते, ज्ञानू बोराडे, पोलीस पाटील रघुनाथ वाघमोडे यांच्यासह प्रशासन व पंचांनी पंचनामा केला. बंडगर यांची परिस्थिती नाजूक असून त्यांचा उदरनिर्वाह हा जनावरांच्या पासून आहे. घरातील दोन जनावरे वीज कोसळून मृत्यू झाल्याने.